अशा थंडीच्या दिवसात सकाळी सकाळी जर गरमागरम चहा आणि सोबत असे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे खायला मिळाले तर एकदम स्वर्गसुखच. तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडतात असे गरमागरम चहासोबत असे मऊ लुसलुशीत घावणे खायला? सगळ्यांनाच आवडत असतील. हे आहेत बिड्यावरचे घावणे. तर नमस्कार मंडळी, मी काही दिवसांपूर्वीच बिड्यावरचे घावणे आणि नारळाचा रस ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. त्या व्हिडिओवर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला एकच प्रश्न विचारला होता की बिडे कसे वळसवायचे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी बिडे किंवा बिडाचा तवा अगदी मोजक्या स्टेपमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने कसा वळसवायचा हा खास व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा असल्यामुळे मी तो माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Khamang Marathi. तुम्ही तिथे जाऊन हा पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा चॅनलची लिंक दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला सहज सापडेल. व्हिडिओमध्ये मी ज्या स्टेप्स दिलेल्या आहेत त्या जर तुम्ही नीट फॉलो केल्या तर तुमच्याही बिड्यावर असेच मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे नक्कीच तयार होतील. आणि हो मंडळी, प्लीज माझ्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओसाठी मी खूप मेहनत घेतली आहे आणि मी सुद्धा एक नवीन क्रिएटर आहे आणि अशाच खमंग recipes, घरगुती टिप्स आणि सोप्या ट्रिक्स मी यापुढेही तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. तर लगेच जा व्हिडिओ बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.